नेमकं मूळव्याध का होतो, मूळव्याधाची कारणं, लक्षणं आणि त्यामागील आयुर्वेदिक उपाय, घरगुती उपाय, कोणती पथ्ये आहेत, कोणते पदार्थ आपण मूळव्याध झालेल्या रुग्णांनी टाळावेत, मूळव्याध होऊ नयेसाठी यासाठी कोणकोणत्या उपाययोजना कराव्यात, थोडक्यात मूळव्याधाबद्दल सविस्तर अशी चर्चा, सविस्तर असं मार्गदर्शन आजच्या पॉडकास्टमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर कुठे जाऊ नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. तर जास्तीचा वेळ न घेता आपल्या पॉडकास्टला सुरुवात करूयात. थेट सरांकडे जातो. सर नमस्कार.
नमस्कार.
आजचा विषय सर आपला मुळव्याध, पाईल्स, बवासीर. सुरुवात त्याच्यापासून करूयात की मुळव्याध म्हणजे नेमकं काय? आयुर्वेद आणि शास्त्राच्या दृष्टी मुळव्याध म्हणजे नेमकं काय, यापासून आपण सुरुवात करूया.
अतिशय अ, सुंदर असा विषय आज आपण निवडला.
हं.
खरं तर आयुर्वेदिक पद्धतीने किंवा अशा सेन्सिटिव्ह विषयावर अ, जनतेपर्यंत चांगली माहिती, योग्य ती माहिती पोहोचवणं हे जे आपण अ, एक अभियान तुम्ही खूप चांगलं राबवलं, त्याबद्दल पहिल्यांदा तर तुमच्या पॉडकास्टचे, तुमच्या चॅनलचे धन्यवाद.
हं.
तर अ, मुळव्याध म्हणजे काय? बघा, प्रत्येक दहा व्यक्ती जर आपण असं सिरियलने उभा केलं तर कॉन्स्टिपेशन ते मुळव्याध अशा रेंजमध्ये तुम्हाला आठ लोक सापडतील.
प्रत्येक दहा माणसामध्ये.
प्रत्येक दहा माणसामागं आठ लोकांना कब्ज, ॲसिडिटी, गॅस आणि मुळव्याध ह्या ज्या दोन तीन चार स्टेपच्या अ, गोष्टी आहेत, ह्या दहापैकी आठ लोकांना जवळपास आढळतात. आता यामध्ये मूळ कारण, हे होण्याचं मूळ कारण म्हणजे आपली जीवनशैली.
बरोबर.
मुळात आपली जीवनशैली. दुसरं, यामध्ये जर आपण असा बारकाईनं विचार केला तर मुळव्याध कुणाकुणाला होतो?
बरोबर.
बहुतांशी मुळव्याध हा म- जिथपर्यंत आतापर्यंत माझ्याकडे जेवढे पेशंट येते तर ड्रायव्हिंग करणारे, मग टू व्हीलर असो, थ्री व्हीलर असो, फोर व्हीलर असो, ड्रायव्हर ड्रायव्हिंग करणाऱ्या व्यक्तींना हा सगळ्यात जास्त होतो. दुसरं, जे काही ऑफिसर्स असतात, हा बैठे काम आणि कम्प्युटरवर काम करणारे जे लोक आहेत त्यांना जास्त हा अ, त्रास ठरतो.
बैठे काम.
आणि तिसरं म्हणजे ज्यांचं खाण्यावर किंवा स्वतःच्या आरोग्यावर बिलकुलच लक्ष नाही,
नाही. लक्ष नाही. बरोबर.
असे काही बंधू भगिनींना हा मुळव्याध होतो.
बरोबर. तर याची लक्षणं नेमकी काय असतात सुरुवातीला? मुळव्याध आपल्याला झालाय किंवा हे मु- हा मूळव्याधच आहे असं कसं ओळखावं?
सगळ्यात पहिलं लक्षण तर आपली बद्धकोष्ठता, म्हणजे लॅट्रिनला साफ न होणे, हे पहिलं लक्षण.
हं.
दुसरं लक्षण की जी जागा, आता मूळ आणि व्याध, मूळ म्हणजे काय की ज्या ठिकाणी वेदना होते ते ठिकाण, आणि व्याध म्हणजे विकार.
ही मूळव्याधाची खरी व्याख्या. मग त्या जागेवर विकार झाला म्हणजे नेमकं काय होतं? तर पहिलं बहुतांशी लोकांना त्या जागेवर लॅट्रिनला जाऊन आल्याच्या नंतर पहिल्यांदा आग झाल्यासारखी होती.
बरोबर.
ही त्याची सुरुवात. त्याच्या पुढची स्टेप, ज्यावेळेस एनसमधला जी ट्यूब आहे तिथं घट्ट असं लॅट्रिन तिथून पास झालं तर ती एनसची जी एकदम मुलायम असणारी ट्यूब क्रॅक होती आणि तिथून रक्त यायला सुरुवात होतं, ब्लडिंग होतं.
ब्लिडिंग होतं.
तर हा ब्लडिंगचा दुसरा विषय. आता तिसरा जो विषय तो आहे कोमाचा.
हं.
त्या जागेवर छोटे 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 असे कोंब येते, लॅट्रिनच्या टायमाला ते बाहेर येणार, नंतर ॲटोमॅटिकली आतमध्ये जाणार.
हं.
ही त्याची तिसरी स्टेप आहे.
बरोबर.
आणि चौथी स्टेप अशी येते की ती कोंब बाहेर आले तर हाताने किंवा बोटाने आतमध्ये दाबावं लागतं.
हं. अरे वा.
ही चौथी स्टेप आहे.
बरोबर.
तर हे मूळव्याधीचे असे वेगवेगळे प्रकार आहेत.
बरोबर. हे तर झाले मूळव्याधीचे लक्षणं. पण हे होण्यामागचे कारण काय आहेत? हे काही अनुवंशिक पण असू शकतं का? की आपली जीवनशैली, खानपान याला प्रत्येक गोष्टी
नाही, याला सगळ्यात महत्त्वाचं जिम्मेदार आपण स्वतः आहे.
स्वतः.
कारण आपल्या शरीराला काय पचतं किंवा आपण किती कार्बोहायड्रेट घेतो, कार्बोहायड्रेटचा अभाव असणं, पाणी कमी पिण्याचा अभाव असणं, अवेळी जेवण करणं, अवेळी झोपणं आणि ज्या ज्या गोष्टी म्हणजे काही गॅसेस बनवणारे ज्या पदार्थ आहेत त्याचं अतिसेवन करणं, हे त्याच्या मागचं प्रमुख कारण.
हं. बरोबर. जसे की कोणते कोणते पदार्थ आपल्याला म्हणता येईल?
हा, जसं हरभऱ्याची डाळ आहे, वाटाणे आहे, कार्बोहायड्रेटमध्ये साबुदाणा हे त्याच्यासाठी चांगला, पण साबुदाणा खाल्ल्याच्या नंतर भरपूर प्रमाणात पाणी पिणं गरजेचं आहे.
हं. बरोबर.
असे असे खूप सारे ज्याने तुमचा वायू वाढतो असे सगळे पदार्थ जे जवळपास सगळ्या प्रेक्षकांना माहीत.
जसे की जंक फूड वगैरे म्हणतो आपण, जे बाहेरचं खाणं, हे देखील मूळव्याधामध्ये घातक किंवा त्याला कारणीभूत.
सगळं सगळं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मैदायुक्त जे अन्न आहे, मैदा असं म्हटलं जातं आयुर्वेदाच्या याने की मैद्याचा शेवटचा कण हा सत्तावीसव्या दिवशी तुमच्या शरीराच्या बाहेर पडतो.
बरं.
इतक्या दिवस मैदा हा तुमच्या पोटाच्या आतड्याच्या आतमध्ये,
एवढ्या दिवसात सडतो.
हो, आणि तो सडून मग ज्यांना ज्यांना गॅसेस होतात त्या गॅसेसमध्ये दुर्गंधी येणं असं समजून जायचं आपण की याच्या पोटामध्ये अन्न सडत आहे.
पोटाचे विकार सडत आहे. पोटाचे विकार होण्याचं मागील ते देखील एक महत्त्व.
मूळव्याधीचं मूळ कारण ते.
बरं, तर यामध्ये मूळव्याधावरती आयुर्वेदिक उपचार सध्या कोणकोणते आहेत?
हां, आयुर्वेदिक उपचार खूप सारे आहेत, पण सग त्याच्या अगोदर काही घरगुती उपचारही महत्त्वाचे आहेत.
हं, आयुर्वेदिक आणि घरगुती उपचार.
घर हा आयुर्वेदिक आणि घरगुती. आता घरगुती उपचार जर आपण म्हणला तर आपल्या इंटेस्टाईनमध्ये गट बॅक्टेरिया असते, जिथं अन्न सा म्हणजे साठवल्या जातं, सडल्या जातं.
तर त्या गट बॅक्टेरियासाठी जे काही गो- औषधी लागते ती सगळ्यात चांगली आहे. तर तुम्ही दह्यामध्ये किंवा ताकामध्ये किंवा पाण्यामध्ये इसब भुसी टाकून सेवन करणं.
इसब भुसी.
हा, इसबगोल भुसी एक मार्केटला अं, कुठल्याही आयुर्वेदिक दुकानावर तुम्हाला मिळत आहे.
बरोबर.
तर तिची फक्त घेताना एक काळजी घ्यायची की तुम्ही पाण्यात टाका, ताकात टाका किंवा दह्यात टाका, की टाकले की एका मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला सेवन करणं आहे.
बरोबर.
यांनी बऱ्यापैकी तुम्हाला एक आराम होतो.
आराम मिळतो.
त्याच्यानंतर हो, आर्शोघ्न घनवटी येते.
पचनशक्ती त्याने सुधारते. हं.
अं, त्याच्यानंतर अं, आयुर्वेदामध्ये अभयारिष्ट नावाचं एक खूप चांगलं औषध आहे.
बरोबर.
अशा हा अं, खूप सारे आयुर्वेदिक औषधं आहेत, पण त्या अगोदर मी हे सांगेल की आपण घरगुती उपाय जरूर करा. आता घरगुती उपाय म्हणलं तर कुठला म्हणताल, तर ज्यांना मी पहिली गोष्ट सांगितली की ज्यांना ब्लडिंग होतंय, हे ब्लडिंग तात्काळ थांबवण्यासाठी तुम्ही काय करा, एक बाजारातून लिंबू आणायचं.
हं. बरोबर.
ते लिंबू अर्धा कट करायचं.
अर्ध.
हा, आणि त्याच्यात आपला सेंदे मीठ जे आहे ना,
काळं मीठ, काळं सेंधव मीठ.
सेंदे सेंधव मीठ, सेंधव मीठ असं त्याच्यावर टाकायचं, ते चुसायचं, म्हणजे चोकून घ्यायचं, पुन्हा टाकायचं.
चोखून घ्यायचं.
असं सहा वेळेस त्याच्यावर मीठ टाकीत राहायचं आणि चोकून घ्यायचं. विथिन एक ते दीड तासात तुमचं ब्लडिंग बंद होतं.
ब्लीडिंग. बरं.
आता दुसरा उपाय असं अं, म्हटलं जातं पहा असं ते की मूली के रस में डालकर,
मूली के रस में डालकर,
मूली के रस में डालकर नित्य जिलेबी खाए, मूली के रस में डालकर नित्य जिलेबी खाए, सप्त दिवस सेवन करे, बवासीर ही मिट जाए.
म्हणजे जिलेबी आपण ही जी आणतो हा.
हा, जिलेबी आपण आपण जी जिलेबी खातो ना, ही जिलेबी फक्त याचा थोडासा विषय वेगळा आहे की मुळव्याधीसाठी जी जिलेबी खायची ती गाईच्या तुपात तळलेलीच असावी.
हा. तळलेली असते.
हा, आणि ती जर तुम्ही मुळीच्या अ, याच्यासोबत खाल्लं तर सात दिवसात कसलाही भयंकर मधला भयंकर मुळव्याध निघून जातो. आता त्याच्या पुढचा आणखी एक अ, उपाय तुम्हाला सांगतो की जे ग्रामीण भागातले प्रेक्षक आता बघतायत, तर आपले लिंबाच्या झाडासारखा आणखी दुसरा लिंब येतो, त्याला बकान लिंब म्हणते आपल्या ग्रामीण भागात, किंवा महा महानिंब किंवा बकान लिंब हा, तर त्याचा एक दगडा तोडून आणायचा, त्याच्या पंधरा वीस काड्या काढायच्या, त्याला ठेसायचं आणि अर्धा कप पाण्यात त्याला मिक्स करायचं, गाळून घ्यायचं आणि ते त्याच्यात अं, सोडियम बायकार्बोनेट म्हणजे काळं मीठ टाकायचं, अर्धा चम्मच पाऊण चम्मच मिक्स करायचं आणि एकाच घोटात पिऊन टाकायचं.
हो, चालेल. हं. बर. असं किती दिवस करायचं?
असं हप्त्यात फक्त एकदा करा आणि चार हप्ते करा, महिन्यात चार दिवस.
बर.
समजा आज बुधवार आहे, तर आज बुधवारी केलं तर पुढच्या बुधवारी, त्याच्या पुढच्या बुधवारी, त्याच्या पुढच्या बुधवारी.
बरोबर.
कसलाही भयंकर मधला भयंकर मुळव्याध, रक्त पडणार असू, आग होणार असू, त्यांनी समूळ नाश.
अरे वा! घरगुती उपाय तर आपल्याला कळाले, पण बऱ्याचदा काय होतं की मूळव्याधीचं बरेचसे औषधी घेऊन ते एखादी औषधी घेतलं तर ते तितक्यापुरतं तितकं बरं वाटतं आणि ते परत उद्भवतात बऱ्याचदा.
हा.
किंवा बऱ्याच अ, रुग्णांची अशी तक्रार असते की आम्ही ऑपरेशन पण केलं, इंजेक्शन घेतलं मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन, पण ते एक दोन महिने तीन महिने आम्हाला बरं वाटलं, पण परत तोच त्रास सुरू झाला.
हो हो दादा, अत्यंत महत्वाचे आणि मर्मावर बोट ठेवले तुम्ही, मर्मावर.
याच्या मागचं कारण काय असतं? हं.
आता एखाद्या व्यक्तीनं पाईल्स ऑपरेटिंग केलं किंवा काही औषधी घेऊन त्यांना बरं वाटलं. आता बरं वाटल्यावर पुन्हा ते नाही व्हायला पाहिजे.
बरोबर.
आता ते पहिलं बी होण्यामागचं कारण काय होतं की आपली जी सिस्टीम आहे, आपलं क- राहणपान, खानपीन हे जे, तर त्याच्यासाठी जे पथ्य पाळल्या जातं, हे आपण जर पथ्य पाळलं नाही तर ते पुन्हा होणार.
हो. बरोबर. हो. हो. बरोबर. पुन्हा होणार.
सगळ्यात महत्त्वाचं कारण काय आहे की जर तुम्ही औषध घेतलं, तुम्हाला आज पाईल झाला, तर तुम्ही तुमच्या बॉडीमधलं टेम्परेचर मेंटेन करणं गरजेचं आहे.
बरोबर.
जर तुम्हाला आयुष्यात असं वाट वाटतं की आता पुन्हा होऊ नये, तर आपल्या बॉडीचं temperature ninety eight point five फॅरनहाइट्सवर असतं आणि त्या टेम्परेचरवर तुम्ही बॉडी ठेवणं गरजेची आहे.
बरोबर.
मग त्यासाठी काय करायचं, तर तुमचं वजन जर वीस किलो असेल तर वीस किलोला एक लिटर पाणी प्यायचं.
बरोबर.
तुमचं चाळीस किलो असेल दोन लिटर झालं, साठ किलो असेल तीन लिटर झालं, सत्तर किलो असेल साडेतीन लिटर. ही तुमच्या शरीराची गरज.
बरोबर.
आणि जर आता वाटतंय की आता पुन्हा आयुष्यात मूळव्याध नाही व्हायला पाहिजे, तर खाली बसून, दोन पायावर बसून तुम्ही सतत पाणी प्या.
बरोबर. बरोबर.
पुन्हा तुम्हाला कधीच मूळव्याध होत नाही.
बरोबर. याच्यात तुम्ही पाण्याचं सांगितलं सर, पण उन्हाळ्यात लोक पाण्यापेक्षा जास्त कोल्ड्रिंकच पितात.
हां.
तर कोल्ड्रिंक देखील मी कुठेतरी वाचलं की मूळव्याधाचं त्याला कारणीभूत ठरू शकतो. तर ते क- कितपत आपल्याला घातक आहे, थोडंसं त्याबद्दल सांगू शकता?
ते बऱ्यापैकी साठ सत्तर टक्के कोल्ड्रिंक्स कोल्ड्रिंक्समध्ये असणारे जे केमिकल आहे, ते केमिकल, आता पेप्सी तुम्ही पिला, पेप्सीमध्ये पेप्सिन नावाचा घटक आहे, हं? पण तो आर्टिफिशियल आहे.
बरोबर.
ते तुमच्या लिव्हरने तयार केलेलं नाही आहे.
बरोबर.
आता जी जिरा असे काही अं, जे मार्केटमध्ये घेतात ना, यामध्ये आता याच्यावर थोडं सांगणं अं, हे आहे, पण एवढे घातक घातक केमिकल्स त्यात टाकलेले आहे.
वेगवेगळ्या ब्रँड. हं. हं.
तुम्ही मला पर्सनल फोन करा, मी तुम्हाला प्रत्येक केमिकलच्या नावासहित त्याच्या साईड इफेक्टसहित सांगल की तुम्ही हे जे छोटे छोटे आता हे पिता ना, जिरा गिरा काय ते कोल्ड्रिंक्स, तर ते ते कसे बनवले जाते, त्यात किती घातक केमिकल आहे आणि ते तुमच्या पचन प्रक्रियेवर आहा आघात करून तुमची सगळी डायजेस्टिव्ह सिस्टीम खराब करते.
बरोबर. प्रभाव. बरोबर.
आता तुमच्या घशासाठी किंवा तुम्हाला तात्पुरतं हे थंडा थंडा कुलकुल असं वाटत असेल, पण हे बिलकुल चांगलं नाही.
बरोबर. सर, विषय असा आहे की आज आपण घरगुती उपाय देखील सांगितले, त्याची लक्षणे सांगितली, कारणं सांगितले, पण आज जेवढं धावपळीचं जीवन आहे की कोणाला घरात बऱ्याच लोकांना, बहुतांशी लोकांना हे घरी स्वतः करून घ्यायला किंवा करायला तेवढा वेळच नाही आहे. तर असे बी काही आपले प्रेक्षक असतील की त्यांना असं, त्यांना वाटतं की आम्हाला हे रेडीमेड पाहिजे, तुम्ही बनवून द्या, कुठलं औषधी आम्ही मेडिकलला जा, हॉस्पिटल डॉक्टरकडे जा आणि कोणतं घ्यायचं हे इतका पण काही लोकांकडे वेळ नाही. तर अशी आपल्याकडे काही सुविधा आहे का की एखाद्या जर आपल्या प्रेक्षकांना ते घरपोच तुमच्याकडून औषधी मागवायचे तर ते आपल्याकडे उपलब्ध आहे का?
आपल्या माझ्याकडे उपलब्ध असते, प्रत्येक मेडिकलवर हे औषधी उपलब्ध आहेत. जर एखाद्या प्रेक्षकांना वाटलं की एवढ्या धावपळीच्या जीवनात म्हणजे माझ्याकडं आता हे घरगुती काही गोष्टी करायला किंवा याला वेळ नाही आहे, तर तुम्ही आम्हाला कॉल करा.
हो.
आम्ही तुमचे काही रिपोर्ट्स, जे काही तुमचे व्याधी असतील, तक्रारी असतील, ते जे नंबर दे देते दादा, त्या व्हॉट्सअपवर तुम्ही व्हॉट्सअप करा, त्यात तुमचा त्रास सांगा, त्याच्यावर योग्य काय औषध आहे ते आम्ही पाठवायचं जर शक्य असेल तर आम्ही तुम्हाला बाय कुरिअर बाय पोस्ट पाठवू शकतो.
सब करू शकतो. बिलकुल.
किंवा तुम्ही आमच्यापासून खूप दूर असाल तर तिथून आम्ही तुम्हाला चिठ्ठी लिहून देऊ, जवळच्या एखाद्या कुठल्याही मेडिकलवर जाऊन तुम्ही ते औषध घेऊ शकता.
बिलकुल बिलकुल. खूप खूप छान असं मार्गदर्शन तुम्ही केलं सर. या व्यतिरिक्त आपले काही प्रश्न असतील, आपल्या समस्या असतील तर त्या देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, जेणेकरून ह्या आपले प्रश्न आणि या प्रश्नाचे उत्तर आपण येणाऱ्या पॉडकास्टमध्ये घेण्याचा प्रयत्न करत असतो. सर, आपल्याला शेवटचा प्रश्न आहे. मूळव्याधाची लक्षणं, कारणं, उपाय, आयुर्वेदिक उपाय सांगितला आणि ज्यांना घरपोच औषधी पाहिजे असेल ते देखील त्याचा देखील आपण पर्याय उपलब्ध करून दिलेला आहे. पण सर, मूळव्याध होऊच नये म्हणजे या भानगडीत आपण पडूच नाही की हे जे जे सगळं झंझट आहे आपल्यापर्यंत येऊच नाही, यासाठी प्रिकॉशन जर आपण कोणत्या काळजी घेतली पाहिजे जेणेकरून आपल्याला मूळव्याध होणारच नाही?
हां, आता मूळव्याध आपल्याला होऊच नये, आपल्या आयुष्यात हा त्रास येऊच नये, असा एक खूप सेन्सिटिव्ह प्रश्न दादाने विचारला. जे जे बंधू भगिनी हा व्हिडिओ बघतायत त्यांच्यासाठी मी एक असा उपाय सांगतो की पन्नास ग्रॅम जिरे किंवा शंभर ग्रॅम जिरे घेऊन पन्नास ग्रॅम भाजायचे, पन्नास ग्रॅम कच्चे ठेवायचे,
हं. बरोबर.
त्याचं ग्राइंड करायचं.
बरोबर.
ते ग्राइंड करून त्रिफळाची टॅबलेट किंवा त्रिफळा चूर्ण अगोदर तुम्ही घ्यायचं, ते ग्राइंड केलेलं चूर्ण एक ग्लास गरम पाण्यात टाकायचं, त्याला मिक्स करायचं आणि रात्री झोपते वेळेस ते घ्यायचं.
राईट. बरोबर. बरोबर.
दुसरं, सकाळी उठलं की बिना ब्रश करता एक ग्लास तुम्ही कोमट पाणी प्या.
हं. बरोबर.
जर फक्त एवढंही सूत्र तुम्ही पाळलं तर आयुष्यात कधीही मूळव्याध होत नाही.
बरं.
कारण हे हे विषयच असा आहे की हे जर तुम्ही सेवन केलं जिऱ्याचं चूर्ण, आणि त्रिफळा चूर्ण. तर याने तुमचं पोट एवढं साफ राहतं की तुम्हाला आयुष्यात कधी ते मुळव्याध वगैरे कुठारे याचा काही संबंधच येणार
नाही. मला वाटतं की बऱ्यापैकी मुळव्याध हा विषय आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. जे लोकांचे, प्रेक्षकांचे जे कॉमन प्रश्न असतात, बेसिक प्रश्न असतात, ते आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील, समस्या असतील, मुळव्याध असेल, भगंदर असेल किंवा पिस्तूल असेल किंवा येणारा पॉडकास्ट आपल्याला कोणत्या विषयावरती पाहायला आवडेल, ह्या देखील प्रतिक्रिया, ह्या सूचना देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समधून देऊ शकता. त्याचबरोबर आपला हा पॉडकास्ट, आपलं ही चर्चा तुम्हाला कशी वाटली याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया, सूचना आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरच चॅनलला देखील सबस्क्राईब करा. समोर बेल आयकॉन येते, तिलाही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक पॉडकास्टचं व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आज या ठिकाणी येथेच थांबतो. सर, तुम्ही या ठिकाणी आलात आणि मुळव्याध या विषयावरती आमच्या खूप छान असा
नाही. धन्यवाद, धन्यवाद. मी प्रेक्षकांना एक विनंती करू इच्छितो की मित्रांनो, मी मागच्या पॉडकास्टमध्येही हा आव्हान आपल्याला केलं होतं की हे अभियान तुम्हाला आम्हाला सगळ्याला मिळून राबवायचं आहे. आपल्या जिल्ह्यातला, आपल्या तालुक्यातला, आपल्या जिल्ह्यातला, आपल्या महाराष्ट्रातला, आपल्या भारतातला प्रत्येक व्यक्ती निरोगी राहण्यासाठी जेवढं आपल्याला जास्तीत जास्त याचं प्रसारण करता येईल, जास्तीत जास्त शेअर करता येईल.
जास्तीत जास्त शेअर करता येईल
तुम्ही समस्या विचारा, उत्तर आम्ही देऊ
आहोत. त्यासाठी तुम्हाला आमच्यासोबत जोडून राहणं गरजेचं आहे आणि त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करणं मला वाटतं हे तुमचं कर्तव्य आहे. या ठिकाणी थांबतो, पुन्हा भेटू. नमस्कार.
नमस्कार.